हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. मध्यरात्री अर्थात रात्री उशिरा दोन वाजून सत्तावीस मिनिटांनंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. रात्री आठ वाजून एकोणतीस मिनिटांनंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. रात्री दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल, तर रात्री उशिरा दोन वाजून सत्तावीस मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र तुळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे विशाखा नक्षत्रे धृती योगे कौलव करणे द्वादशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता अमावस्या जवळ आल्याने कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नाना प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. एकदम एमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिताच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून, कारण ते परिपूर्ण असे मुहूर्त नसतात. त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता असणार आहे. तेव्हा विविध विधी दरम्यान काही बाधा देखील येण्याची शक्यता असणार आहे. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिन विशेष मित्रांनो द्वादशी श्राद्धकर्म आहे. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म विधिवत पंडिताच्या माध्यमातून पितृकाळामध्ये घरी किंवा तीर्थक्षेत्री करावायचे आहे. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, तेव्हा जे रेग्युलर होम हवन यज्ञ आपले असतील तेच आपण करू शकता केव्हाही. पण नव्याने काही छोटा वा मोठ्या यज्ञकर्माची होम यज्ञाची आपण सुरुवात करू शकणार नाही. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये राहू हा अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो. तो कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपल्याला आपले कामामध्ये जर यश प्राप्त होणे असेल किंवा घ्यायचे असेल यश, तर आपल्याला इतर वेळेमध्ये आपली महत्त्वपूर्ण कामे पूर्ण करावी लागतील. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. तेव्हा या वक्रीपणाचे फळ गुरु हा प्रत्येक जातकाला देणार आहे. जसा आपल्या कुंडलीशी संबंधित असेल त्याचप्रमाणे तो फळ प्रदान करेल, शुभ, अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे. आणि ज्या घरामध्ये तो बसलेला आहे गोचरीने, त्या घराचे आणि दृष्टी टाकणाऱ्या घराचे हे मिश्र फल आपल्याला तो देण्याची शक्यता आहे मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगासंबंधीचा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.